बोला ते पार्सल काय, पार्सलमध्ये काय आले बघू ते आपण. आणि चिंध्या दाखवा जरा, ते काय चिंध्या ओपन करा, पूर्ण दाखवा ही चिंधी. हे बघा, ही अशी फाटलेली छोट्या मुलाची पॅन्ट ट्रॅक दिसते काहीतरी.
एकच पाहिजे.
हे बघा, एकाच साईजची बघा, म्हणजे चिंदीच एक प्रकारे आलेली आहे. दुसरं बघू काय आहे. हे बघा, हे बघा, ही अशी फाटलेली पॅन्ट अशी आलेली आहे बघा.
अरे बाबा, आता खाली बॉक्स दाखवतो.
आणि हे बघा काय आतमध्ये काहीच नाही. अशा पद्धतीने फसवणूक होते बघा. नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. एखादी वस्तू जर आपल्याला आवडली तर आपण ऑनलाईन ती मागवत असतो, परंतु ऑनलाईन मागवत असताना त्याची खूप दक्षता घेणं गरजेचं आहे.
ऑनलाईन ऑनलाईन
त्याचं कारण असं आहे की मी तुम्हाला आता सांगणार आहे की कशी आपली फसवणूक होते. जेव्हा बघा, नेहमी जेव्हा तुम्ही कुठलीही वस्तू मागवत असता तेव्हा त्याचा तो ॲप असेल, त्याचा अकाउंट तुमचं तिथे असलं पाहिजे. म्हणजे फ्लिपकार्ट असेल किंवा ॲमेझॉन असेल तर तुम्ही तिथे तिथं तुमची प्रोफाईल असणं गरजेचं आहे. कधी कधी अतिउत्साहाच्या भरात आपण फेसबुक असेल किंवा इन्स्टा असेल त्याच्यावरून आपण ते आपलं काही जे वस्तू आवडते ती मागवत असतो. परंतु तशा पद्धतीने न करता खात्री करून घ्या, नाहीतर आज जे मी तुम्हाला दाखवणार आहे असेच एका व्यक्तीची फसवणूक झालेली आहे. ही बघा, ती व्यक्ती म्हणजे काय नाव आपलं?
विवेक विचार आहे.
अच्छा, काय झालं, काय तुम्ही मागवलं होतं?
मी इंस्टाग्रामवरून ऑनलाईन एक मुलासाठी एक रिमोटची गाडी मागवली होती, कार मागवली होती.
अच्छा, हां हां
तर पार्सल मी घरी कोण नसल्या कारणाने आमच्या बाजूला एक दुकान रेस भोईर म्हणून त्यांच्या दुकानात द्यायला सांगितली आणि त्यांचा डीलर होता त्याला ऑनलाईन पेमेंट केलं मी.
हां हां. किती किलो?
नंतर 699.
ऑनलाईन 699. अच्छा, हां.
अच्छा, नंतर देऊन ते पार्सल आम्ही फोडलं.
तर मग तुम्ही हां बघू पार्सलमध्ये काय होतं बघू.
असं फोडलं ते त्या पार्सलमध्ये अक्षर कपड्याच्या चिंध्या निघाल्यात. हे बघा,
हे काय आहे? अच्छा,
एक फाटलेली पॅन्ट आणि एक जीन्सची पॅन्ट, बाकी एक खोका एकदम खाली.
ही पॅन्ट फाटलेली, फाटलेली. हां
थोडक्यात या कपड्याच्या चिंध्या भरून दिल्या त्यांनी.
हां, बघा, अशा पद्धतीने यांची फसवणूक झालेली आहे. तेव्हा आपण अशा पद्धतीने ऑर्डर करत असतो, सतर्क राहा, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही.
ते टाकून आले.
जशा पद्धतीने यांचं नुकसान झालेलं आहे, हे बघा, हे फाटलेले कपडे त्यांच्या बॉक्समध्ये आलेले आहेत आणि त्यांनी काय मागवली होती? रिमोटची कार लहान मुलासाठी आणि त्याचे पैसे होते 699 रुपये.
पनवेल आहे ती, पनवेल.
700 रुपयाची त्यांची फसवणूक झालेली आहे. आता ही जी फसवणूक झालेली आहे, ही आता कुठे दाद मागणार तुम्ही मला सांगा. हे डिजिटल इंडिया आहे, ऑनलाईनचा जमाना आहे, परंतु यांनी आता ही कुठे दाद मागायची? म्हणून जेव्हा आपण असे काही व्यवहार करतो, ऑनलाईन करतो, तर नक्कीच आपण सतर्क राहिलं पाहिजे. कुरिअर एक्सप्रेस बीच सरफेस हे कुरिअरचं नाव आहे, जी कंपनी आहे एक्सप्रेस बीच सरफेस. आणि बघा आता काय होतं, जे कुरिअर येणारे घेऊन येतात ते काही त्यांचा काही दोष नसतो.
बॉक्स फोडला मी पण सगळ्या.
जेव्हा त्यांच्याकडे काही पार्सल येतं आणि तेव्हा ते डिलिव्हर करत असतात, जेणेकरून म्हणजे त्यांचा काही तिथे आपण दोष सांगू शकत नाहीत, ते चुकीचे असेल म्हणून आपण बोलू शकत नाहीत. परंतु त्यांना कुठून पार्सल येतं त्याचं त्यांनीही शहानिशा करणं गरजेचं आहे. जेणेकरून बघा ह्या ज्या वस्तू सर्वजण मागवत असतात आणि त्यांचं निश्चितच नुकसान होता कामा नये. ऑनलाईनच्या जमान्यामध्ये सतर्क राहा, त्याच्यामुळे तुमचं नुकसान होणार नाही, तोटा होणार नाही. धन्यवाद.